Ratnagiri जिल्ह्यात समुद्रात निर्माण झालेल्या वादळसदृश परिस्थितीचा परिणाम मच्छीमारीवर झालाय. गेल्या आठवडाभरापासून मच्छीमारीसाठी एकही नौका समुद्रात गेली नसल्याने बाजारात ताज्या माशांचा तुटवडा निर्माण झाला आणि यामुळे रविवारी मच्छी खरेदीसाठी बाजारात आलेल्या खवय्यांचा चांगलाच भ्रमनिरास झाला. अनेक स्टॉल रिकामे दिसत असून माशांचे दर झपाट्याने वाढले आहेत. खवय्ये मात्र ताज्या माशांसाठी बाजारात चकरा मारताना दिसले, पण उपलब्धता अत्यल्प आहे. मच्छीमार सांगत आहेत की समुद्रात वारे ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वाहत असल्याने मच्छीमारी धोकादायक ठरत आहे. हवामान स्थिर झाल्यानंतरच मच्छीमारी पुन्हा सुरू होईल. तोपर्यंत माशांच्या बाजारात शांतता आणि दरवाढ कायम राहणार आहे.
सदृश परिस्थितीमुळे माशाचा रेट वाढला आहे, काय सांगाल?
हो, नक्कीच रेट वाढले आहेत, कारण अ, वादळी परिस्थिती आहे आणि माल पण जेटीवर जो कमी येत आहे ना, त्यामुळे रेट वाढलेत. कारण ऑक्शनला जो माल होतो सर्वांनाच गरज असते, बाहेरचे लोकांना खरेदी करण्यासाठी येतात, त्याच्यामुळे काय ऑक्शनमध्ये रेट वाढत वाढत जातो आणि आम्ही जी खरेदी केली ती महाग केली, मग आम्हाला महाग विकावं लागतं. तशामुळे
सध्या समुद्रातील काय परिस्थिती?
अ, सध्या वादळाचीच परिस्थिती आहे. गेले पाच सहा दिवस वा वादळी परिस्थितीच आहे, त्यामुळे बोटी काय गेलेलेच नाही. जे गेले होते ते आले परत, त्यांना तेवढे मासे भेटले नव्हते. लिमिटेड जे मासे भेटले होते ते आपल्या मार्केटमध्ये आले आणि त्याचे जे रेट आहेत दुप्पट आणि तिप्पट रेटनी ते मासे आम्ही खरेदी केले आहोत. मग त्यानुसार आम्हाला गिरायकांना पण विकावं लागतं.